Vat pournima म्हणजे सात जन्म तोच पती मिळवण्यासाठी महिलांनी करावयाचे व्रत. हे व्रत केल्यावर आपल्या पतीला जास्त आयुष्य मिळते आणि पुढच्या सात जन्मासाठी आपल्याला तोच पती मिळतो अशी धारणा आपल्या समाजात मागच्या बऱ्याच काळापासून रूढ आहे. हिंदू पंचांगातील ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा म्हणजेच Vat pournima. यंदा दहा जून रोजी Vat pournima आहे. याच दिवशी वडाच्या वृक्षाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. वड हा वृक्ष अनेक वर्ष आयुष्य असणारा भक्कम वृक्ष म्हणून ओळखला जातो. पूर्वीच्या स्त्रिया तीन दिवसांचे व्रत करायच्या, मात्र आता पौर्णिमेच्या दिवशी स्त्रिया उपवास करून वडाच्या झाडाची पूजा करतात. मात्र यामागे काही शास्त्रीय कारणेही सांगितली जातात. मंडळी, वडाच्या झाडामध्ये ऑक्सिजनचे प्रमाण जास्त असल्याने स्त्रियांनी या झाडाच्या सानिध्यात राहणे चांगले असते. त्यामुळे हे व्रत करणे अतिशय उपयुक्त ठरते. याबरोबरच एकमेकींना वाण दिल्याने आपल्याकडून दान केले जाते असेही म्हणतात. vadache Zad ज्याप्रमाणे अनेक वर्षांसाठी जगते त्याचप्रमाणे आपला पतीही दीर्घायुषी व्हावा म्हणून त्याला सुताने बांधून ठेवल्यास ते वाचते असाही समज आहे. vadache Zad केवळ धार्मिक दृष्टिकोनातूनच महत्त्वाचे नाही तर वैद्यकीय दृष्टिकोनातूनही ते खूप उपयुक्त आहे. प्राचीन ग्रंथ वृक्षायुर्वेदात असे नमूद केले आहे की जो व्यक्ती vadache Zad लावतो त्याला शिवधाम प्राप्त होते. आयुर्वेदिक दृष्टिकोनानुसार वडाचे सर्व भाग तुरट, गोड, थंड असतात आणि आतड्यांचे आकुंचन घडवतात. कफ, पित्त इत्यादी विकार दूर करण्यासाठी याचा वापर केला जातो. उलट्या, ताप, मूर्छा इत्यादींमध्येही याचा वापर फायदेशीर आहे. प्रत्येक व्यक्तीने आपल्या आयुष्यात एक तरी वडाचे वृक्ष नक्कीच लावावे.